नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं the chef डायरीजमध्ये. आज आपण बनवत आहोत झटपट बनणारं कोल्हापुरी चिकन. चिकन मी अर्धा किलो घेतलेलं आहे. साहित्य तुम्ही इथे बघितलंच आहे. पुढे अजून काय काय टाकणार आहे ते मी सांगेनच. चला चला तर मग आपण पटकन कृतीला सुरुवात करूयात. मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात घालत आहे तेल. चिकनची रेसिपी आहे, तेल थोडं जास्त घाला. तेल आपलं बऱ्यापैकी गरम झाले, त्यातच मी घालत आहे कढीपत्ते आणि दालचिनी. थोडंसं परतूयात. यातच घालते बारीक चिरून ठेवलेला कांदा. कांदा छान परतायला हवा. यातच बारीक चिरून ठेवलेले टोमॅटो घालते. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त नरम होईपर्यंत टोमॅटो आपण परतून घेऊया. हे बघा, टोमॅटो छान नरम झालेले आहेत. यातच आता मी घालते आहे ही अर्धा चमचा हळद आणि हा 2 चमचे अस्सल कोल्हापुरी तिखट झणझणीत मसाला. हो बरं, या रेसिपीमध्ये मी कुठलाही दुसरा कलरचा मसाला घालणार नाही किंवा असं एकदम झणझणीत लाल रंग यावा. कोल्हापुरी मसाला स्वतःच इतका झणझणीत आणि टेस्टी असतो आणि त्याचा जो कलर आहे तो अगदी अप्रतिम आहे, म्हणजे त्याला दुसरा कुठल्याही मसाल्याची गरज नाही. तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी आपलं कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणाला तेल सुटायला लागलेलं आहे. त्यातच हे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं. 2 मोठे कांदे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे मी, त्याचं वाटण आहे.
त्यात 7-8 पाकळ्या लसूण घातल्या होत्या आणि अद्रक घातलं होतं. 1.5 इंचाचं अद्रक, 1.5 इंच अद्रक, 7-8 पाकळ्या लसूण, अर्धी वाटी खोबरं आणि 2 मोठे कांदे. हे वाटण पण आपण तेलात छान परतून घेऊयात. बरं, चिकन मी हे गावठी घेतलेलं आहे, तुम्ही बॉयलरही घेऊ शकता, पण गावठी चिकनची चव अप्रतिम लागते आणि आपल्याला अस्सल कोल्हापुरी सुक्कं चिकन बनवायचं आहे, त्याच्यामुळे गावठी चिकन. हे बघा, आपल्या वाटणाला साईड साईडने असं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला तेलामध्ये छान परतला गेला आहे. त्यातच हे चिकन, अर्धा किलो चिकन आहे, हे सगळंच मी यात घालते. आपलं चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे, म्हणजे प्रत्येक पीसला मसाला असं छान लागला पाहिजे. आणि तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली ते. आणि हो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा यार. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर असेच छान नवीन व्हिडिओ बनवायची उमेद मिळते, त्यामुळे do subscribe my channel. अच्छा, आता हे आपलं मसाल्याचं पाणी यात घालते. हे बघा, एक छान उकळी फुटली आहे आणि मी अजून अर्धा ग्लास पाणी यात घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे. आता बस झाकण ठेवून मंद आचेवरती आपण चिकन शिजवून घेऊयात.
आहा, वा, मस्त, अप्रतिम असा सुगंध येतो आहे. वा, तयार आहे आपलं अस्सल कोल्हापुरी सुक्क चिकन. हे बघा, वरून छानपैकी आपण कोथिंबीर घालूयात. तुम्ही ही डिश गरम गरम भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता आणि मनमुराद अस्सल कोल्हापुरी चिकनचा आनंद घ्या. वा, रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे ते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला नक्की हिट करा, म्हणजे असेच आणि येणारे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशाच छान छान मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि नवनवीन पदार्थांचा आस्वाद घेत रहा.